पुढे जाऊ आणखी एक महत्त्वाची अपडेट. पंतप्रधान मोदींचं विमान हे नवी मुंबई विमानतळावरती उतरणार आहे. उद्या दुपारी 2:40 मोदींचं विमान नवी मुंबई विमानतळावरती उतरेल. उद्या पंतप्रधान मोदींच्या हस्ते नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन होणार आहे. पंतप्रधान मोदी हे 2 तास या विमानतळाची पाहणी करतील. उद्घाटनावेळी 50,000 लोक बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. विमानतळ उद्घाटनाच्या दिवशी नवी मुंबईमध्ये जड आणि अवजड वाहनांना बंदी घालण्यात आलेली आहे. पंतप्रधान मोदी 8 ते 9 ऑक्टोबरला महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्या उद्घाटन होणार आहे. पंतप्रधान मोदींचं विमान यासाठी नवी मुंबई विमानतळावरती उतरेल. उद्या दुपारी 2:40 मोदींचं विमान या ठिकाणी नवी मुंबई विमानतळावरती उतरणार आहे. पंतप्रधान मोदी हे 2 तास विमानतळ परिसराची पाहणी करतील. विमानतळ बांधणीला जवळपास 19,650 कोटी इतका खर्च आला. मुंबई मेट्रो लाईन 3च्या अंतिम टप्प्याचंही उद्या मोदींच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. मेट्रो 3साठी 37,270 कोटींपेक्षा अधिकचा खर्च आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबई वन ॲप लॉन्च करणार आहे. ॲपवरून मेट्रो, मोनो, लोकल आणि बसचं तिकीट काढता येईल. पंतप्रधान मोदी मुंबईमध्ये युकेच्या पंतप्रधानांना सुद्धा भेटणार आहेत. दोन्ही देशांची भागीदारी विजन 2035च्या रोडमॅपचा आढावा यावेळी घेतला जाईल.